काय लोकांत हे बोलतो त्यांना काय माहिती गोळा करून आणले हे फक्त मराठ्यावर आरोप करायला ठेवलेले भांडण लावायला ठेवले हे हे मागून पास करते त्याला विधान परिषदेला कशाला पण एकच सांगतो शेवटी देवेंद्र फडणवीस तुम्ही हे डाव टाकू नका मला राजकारणात जायचं नाहीये मी काय बोललो ते ऐका आणि तुम्ही मराठेच मराठ्याच्या अंगावर घालू नका आता हि अभियान राबविणार म्हणजे भाजपाचे पन्नास टक्के सीट पडले म्हणून समजा आजच तुम्ही मला जेलला टाकलं मी मराठ्याला आज सांगत होता या प्रेसच्या माध्यमातून हे माझ्यासाठी महत्वाचं वाक्य आहे हे मला कधीही जेलला टाकू शकते म्हणजे निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीनंतर यांनी जर मला जेलला टाकलं तर भाजपचं राज्यात एक बी सीट नाही आलं पाहिजे आणि यांनी जर मराठ्याला निवडणुकीच्या आत निवडणुकीच्या आत निवडणुकीच्या आत यांनी निवडणुकीच्या आत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर यांचं एक बी सीट नाही आलं पाहिजे भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा सांगतो लयच तुमच्यावर दडपण असलं तुमचा एखादा ते पाहून असला तिकडच राहायचं पण मतदान मात्र यांच्याच विरोधात करायचं खानदारी मराठ्यांचं रक्त म्हणून प्रत्येकानं वागायचं घराघरातल्या मराठी आता घराघरातल्या मराठी आपण बी कट्टर मराठी बाकीच्या जातीसारखी हो मर्दानो आता मात्र सावदरा जरी एखाद्या भाजपमध्ये राहायची वेळ आली सामान्य मराठ्यावर काही दडपण असलं जिल्हा परिषद सदस्याचं पंचायत समिती सदस्याचं माजी आमदाराचं तुमचा कुणी नातलग असला आणि ना जर यांनी आपल्याला दुसरं काम सांगतोय निवडणुकीच्या मराठा आणि नि कुणबी एकच हे कायदा जर पारित नाही केला यांनी सरसकट मराठ्यांना जर आरक्षण नाही दिलं सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून तर तुम्हाला आजच सांगतो यांना निवडणुकीत यांचा कार्यक्रम लावा भला मी तुम्हाला जर सांगायला नसेल त्यावेळेस तर हे डाव टाका पर्यायच नाही आजी बात कोणी खचायचं नाही मला जेलला टाकलंय म्हणून किंवा मला गोळ्या घातल्यात म्हणून मला महा कुठं त्यांनी रॅलीत कशात दौऱ्यात गोळ्या घालून मला मारलंय म्हणून एकाने विखरून जायचं नाही माझ्या जा नंतर सुद्धा ही चळवळ चाल तुम्ही चालवायची किंवा मी आता उपोषण करताना जरी मेलो तरी खचायचं नाही आजी बात जेणे आपल्याला आरक्षण दिलं नाही ज्याने आपल्या पोरांना येशीबिशी दिलय ू एस रद्द केले पोरांचे हाल झाले आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस या बोलून दाखविले त्याने त्या दरेकरनं अभियान चालविणार असला म्हणजे मी तुमच्या बाजूने बोलतोय त्या मुलीच्या डोळ्यातलं पाणी पुसतोय म्हणून त्याला सहन झालं नाही म्हणून त्याचा तळपापड झालाय की ह्यो खरं दाखवायला लागला लोकांना पोरांचे ऍडमिशन रोखले त्या पुरीचं हे खरं दाखवायला याला आता अभियान चालवून बदनाम करून याला संपून टाकतो मी जरी काही झालो तरी माझ्या जातीच्या बाजूने राहा सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो आणि भाजपमधले विशेष करून सांगतो काही झालं तरी आता यांची सोबत ठेवू नका आणि ज्यांच्यावर बळ सोबत ठेवायची वेळी त्यांनी आतून संपवा त्यांच्या संगत राहा पण त्यांना मात्र का, आता काही जणांना बसून देऊ नका आता राईट कै चिलून कार्यक्रम केल्याशिवाय आता सुस्त बसायचं नाही